नमस्कार. अँड्रॉइड मोबाईल फोनमध्ये गुगल प्ले स्टोअरवरून ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल केल्यानंतर आपल्याला जी पी एस लोकेशनसाठी मान्यता विचारली जाईल. त्याला अलो करा व काही सेटिंग करावे लागतील जे अचूकता पंधरा मीटरच्या आत आणण्याकरिता उपयुक्त ठरेल. त्यासाठी सेटिंगमध्ये लोकेशनवर क्लिक करून इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस ऑन असेल तर ऑफ करा व गुगल लोकेशन ॲक्युरेसी सुद्धा ऑन असेल तर ऑफ करा. सुरुवातीला आपण ई-पीक पाहणी डी सी एस प्रकल्पाच्या स्वागत पेजवर प्रविष्ट व्हाल. इथे माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदविणार माझा पीक पेरा ही टॅग लाईन दिसेल. नंतर डावीकडे स्क्रोल करा. ॲप वापरण्यासाठी आवश्यक बाबी येथे दर्शविल्या जाईल. पुन्हा डावीकडे स्क्रोल करा. नवीन खातेदार नोंदणीसाठी ड्रॉप डाऊन तपशील सूचीमधून विभाग निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. खालील दिलेल्या लॉगिन पद्धत निवडा. स्क्रीनमध्ये शेतकरी म्हणून लॉगिन करा या बटनवर क्लिक करावे. खालील दिलेल्या स्क्रीनप्रमाणे संकेतांक मिळवण्यासाठी आपला चालू स्थितीत असलेला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करावा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. आपण या पेजवर याल. येथे नवीन खातेदार नोंदणी करा यावर क्लिक करा. नोंदणीसाठी ड्रॉप डाऊन तपशील सूचीमधून विभाग निवडा, जिल्हा निवडा, तालुका निवडा व गाव निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. वापरकर्ता त्याचे नाव दिलेल्या पुढील पाच पर्यायामधून शोधू शकतील, जसे की पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक व गट क्रमांक. यापैकी गट क्रमांक निवडल्यास तो चौकटीत प्रविष्ट करा व शोधा या बटनावर क्लिक करा. खाली ड्रॉप डाऊन मेनूमधून खातेदाराचे नाव निवडा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. आपण नोंदणी अर्ज या पेजवर याल. येथे खातेदाराचे त्या गावातील सर्व खाते क्रमांक दर्शविल्या जाईल, ते तपासा व हिरव्या बाणाच्या बटनावर क्लिक करा. वापरकर्त्याला नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलावयाचा आहे का अशी विचारणा केली जाईल. बदलावयाचे असल्यास मोबाईल क्रमांक बदला या बटनवर क्लिक करून बदलू शकता किंवा पुढे यावर क्लिक करा. तुमची जर आधीच नोंदणी झाली असेल तर असा संदेश दाखविला जाईल. त्यानंतर होय यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर चार अंकी संकेतांक पाठविला जाईल.
खातेदाराचे नाव ड्रॉप डाऊन मेनू मधून निवडा व मोबाईलवर पाठविलेला चार अंकी संकेतांक चौकटीत प्रविष्ट करा. विसरले असल्यास संकेतांक विसरलात यावर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमचा संकेतांक दर्शविला जाईल. तुम्ही होमपेजवर याल. येथे आपल्या खात्यामध्ये खरेदी विक्री व्यवहार होऊन काही बदल झाले असतील तर खाता अपडेट करा बटन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला होमपेजवरील सर्व टॅब पीक पाहणीसाठी उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये नोंदणी करू शकता. होमपेजवर कायम पड चालू पड नोंदवा या टॅबवर क्लिक करा. नोंदणीचा दिनांक आपल्याला आपोआप दर्शविला जाईल. खाते क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडा. जमीन क्षेत्र हेक्टर आरमध्ये आपल्याला येथे दर्शविले जाईल. कायम पड चालू पड प्रकार निवडा. पड प्रकार निवडा. कायम पड चालू पड जमीन क्षेत्र हेक्टर आरमध्ये भरा व हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. आपण निवडलेल्या गट क्रमांकाचा नकाशा पिवळ्या रंगात व लाल बॉर्डरमध्ये दिसेल. तसेच आपले गटापासूनचे अंतर दिसेल. जर आपण गट क्रमांकापासून लांब अंतरावर असाल तर अंतर हे लाल रंगाने दर्शविले जाईल. तसेच महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जी पी एस अचूकता पंधरा मीटरच्या आत व निवडलेल्या गट क्रमांकापासूनचे अंतर पन्नास मीटरच्या आत असणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला पुढे जाता येणार नाही. त्याकरिता सेटिंगवर क्लिक करून लोकेशनमध्ये जाऊन इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस व गुगल लोकेशन ॲक्युरेसी ऑन असेल तर ऑफ करणे गरजेचे आहे. अचूकता मिळवण्यासाठी अद्ययावत बटणवर क्लिक करावे. बफर डिस्टन्सच्या आत आल्यावर आपणास पुढे जाऊ दिले जाईल. लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पड प्रकाराचे फोटो काढण्यासाठी पुढे जा बटणवर क्लिक करावे. पडचे दोन फोटो घेणे आवश्यक, त्यासाठी छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन बटन दिले आहे. महत्त्वाचे म्हणजे जेथे आवश्यक आहे तिथेच कॅमेराचे आयकॉन दिसेल त्यावेळी फोटो घेणे अनिवार्य आहे. छायाचित्र एक या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गटापासूनचे अंतर मीटरमध्ये दर्शविले जाईल. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मेसेज दाखविला जाईल. अशा वेळी गट क्रमांकाजवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे. ठीक आहे यावर क्लिक करा, फोटो घ्या. छायाचित्र दोन या बटनवर क्लिक केल्यास सेम मेसेज दाखविला जाईल. पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा.
माहितीची पुष्टी करा या पेजवर याल. खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या पड माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे. आपण नेटवर्कमध्ये असल्यास पड माहिती साठविली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजमधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. तसेच नोंदविलेली पड माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पड माहिती पहा यावर क्लिक करा. नोंदविलेली पड माहिती येथे पाहण्यास उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये कायम पड चालू पड नोंद करू शकता. होमपेजवर पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडा. जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टर आर मध्ये दर्शविले जाईल. पोत खराब असल्यास तो आपोआप येथे दर्शविला जाईल. त्यानंतर आपला हंगाम निवडा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र दर्शविला जाईल. पिकाचा वर्ग यावर क्लिक केल्यास चार पर्याय दिसतील, त्यापैकी हवा असलेला पर्याय निवडा. निर्भेळ पिकाचा प्रकार निवडा. पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉप डाऊन मेनू मधून निवडा. क्षेत्र हेक्टर आर मध्ये भरा. जलसिंचनाचे साधने निवडा. सिंचन पद्धती निवडा. लागवडीचा दिनांक उजव्या बाजूला दिसत असलेल्या कॅलेंडरमधून निवडा. त्यानंतर तुम्हाला किमान आधारभूत किंमत योजने अंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे काय असा प्रश्न विचारला जाईल. होय किंवा नाही यापैकी पर्याय निवडा व पुढे यावर क्लिक करा. आपण निवडलेल्या गट क्रमांकाचा नकाशा पिवळ्या रंगात व लाल बॉर्डरमध्ये दिसेल. तसेच आपले गटापासूनचे अंतर दिसेल व जर आपण गट क्रमांकापासून लांब अंतरावर असाल तर अंतर हे लाल रंगाने दर्शविले जाईल. तसेच महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, जी पी एस अचूकता पंधरा मीटरच्या आत व निवडलेल्या गट क्रमांकापासूनचे अंतर पन्नास मीटरच्या आत असणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला पुढे जाता येणार नाही. त्याकरिता सेटिंगवर क्लिक करून लोकेशनमध्ये जाऊन इमर्जन्सी लोकेशन सर्व्हिस व गुगल लोकेशन ॲक्युरेसी ऑन असेल तर ऑफ करणे गरजेचे आहे. अचूकता मिळवण्यासाठी अद्ययावत बटणवर क्लिक करावे. बफर डिस्टन्सच्या आत आल्यावर लाल रंगाने दर्शविलेला अंतराचा चौकोन हिरवा झाल्यावर पिकाचा फोटो काढण्यासाठी पुढे जा बटणवर क्लिक करावे.
पिकाचे दोन फोटो घेणे आवश्यक, त्यासाठी छायाचित्र एक व छायाचित्र दोन असे दोन बटन दिले आहे. छायाचित्र एक या बटनवर क्लिक केल्यास निवडलेल्या गटापासूनचे अंतर मीटरमध्ये दर्शविले जाईल. आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असा मेसेज दाखविला जाईल. अशा वेळी गट क्रमांकाजवळ जाऊन फोटो घेणे अनिवार्य आहे. छायाचित्र दोन या बटनवर क्लिक केल्यास सेम मेसेज दाखविला जाईल. पुन्हा ठीक आहे यावर क्लिक करा व फोटो घ्या. हिरव्या बाणाच्या बटनवर क्लिक करा. माहितीची पुष्टी करा या पेजवर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या पिकाच्या माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे. आपण नेटवर्कमध्ये असल्यास पीक माहिती साठविली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजमधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. तसेच नोंदविलेली पीक पाहणी पाहावयाची असल्यास उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये पीक पाहणी करू शकता. होमपेजवर बांधावरची झाडे नोंदवा या टॅबवर क्लिक करा. नोंदणीचा दिनांक आपल्याला आपोआप दर्शविला जाईल. खाते क्रमांक निवडा. गट क्रमांक निवडा. बांधावरची झाडे ड्रॉप डाऊन मेनू मधून निवडा. झाडांची संख्या दिलेल्या चौकटीत प्रविष्ट करा. बांधावरची झाडे नोंदणी करताना दोन फोटो घेणे आवश्यक, त्यासाठी दोन बटन दिलेले आहे. महत्त्वाचे म्हणजे जेथे आवश्यक आहे तिथेच कॅमेराचे आयकॉन दिसेल त्यावेळी फोटो घेणे अनिवार्य आहे. छायाचित्र एक या बटनवर क्लिक करा व फोटो घ्या. छायाचित्र दोन या बटनवर क्लिक करा व फोटो घ्या. महत्त्वाचे म्हणजे फोटो घेण्याआधी जे कॅमेराचे आयकॉन हिरव्या कलरमध्ये दिसत होते ते फोटो घेतल्यानंतर शेंदरी कलरमध्ये दिसेल. माहितीची पुष्टी करा या पेजवर याल खातेदाराने भरलेली संपूर्ण माहिती दर्शविली जाईल. ती माहिती तपासून बरोबर असल्याची खात्री केल्यावर नोंदविलेल्या बांधावरची झाडे माहितीच्या सत्यतेबाबत स्वयं घोषणापत्र करून पुढे जावे. आपण नेटवर्कमध्ये असल्यास झाडांची माहिती साठविली व अपलोड झाली आहे असा मेसेज दाखविला जाईल. तसेच आपण नेटवर्कमध्ये नसाल तर आपली माहिती सबमिट झाली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होमपेजमधील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी.
असा मेसेज दाखविला जाईल. तसेच नोंदविलेली बांधावरची झाडे माहिती पाहावयाची असल्यास उजव्या कोप्यात वर दिसत असलेल्या बांधावरची झाडे माहिती पहा यावर क्लिक करा. नोंदविलेली बांधावरची झाडे माहिती येथे पाहण्यास उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्ही ई-पीक पाहणी D C S version तीन मोबाईल ॲपमध्ये बांधावरची झाडे नोंद करू शकता. खातेदारांनी नोंदविलेली पीक माहिती नोंदविल्यापासून अठ्ठेचाळीस तासांच्या आत केव्हाही दुरुस्ती किंवा नष्ट करता येणार आहे. या नवीन सुविधेचा वापर करून खातेदाराने पीक पाहणी करताना चूक झाली असल्यास त्याची दुरुस्ती स्वतःच्या पातळीवर दुरुस्ती किंवा रद्द करू शकतात. आपण पीक पाहणी पूर्ण केल्यानंतर उजव्या कोप्यात दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. आपण केलेल्या पीक माहितीचा घोषवारा येथे दिसेल. आपणास या पानावर दुरुस्ती करा व नष्ट करा असे दोन बटणे दिसतील. तसेच तुम्ही भरलेली पिकांची माहिती अठ्ठेचाळीस तासांच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता असा मेसेज दाखविला जाईल. जर आपणास पीक माहितीच्या तपशिलामध्ये दुरुस्ती करावयाची असल्यास दुरुस्ती करा यावर क्लिक करा. आपणास पीक माहिती भरा या पानावर नेले जाईल. या पानावर आपणास आवश्यक ती दुरुस्ती करून पूर्वीप्रमाणे पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करा व आपणास संपूर्ण केलेली पीक पाहणी रद्द करून पूर्ण पीक पाहणी नव्याने करावयाची असल्यास नष्ट करा यावर क्लिक करा. आपल्याला पीक माहिती नष्ट करावयाची आहे का त्याखाली होय किंवा नाही असे दोन पर्याय दिसतील. त्यापैकी योग्य तो पर्याय निवडून पीक पाहणीची कार्यवाही पूर्ण करावी. महत्त्वाचे की ही स्व दुरुस्ती सुविधा आपल्याला त्या हंगामात एकदाच वापरता येईल. खातेदाराने पीक पाहणी ऑफलाईन मोडमध्ये केली असल्यास आपली माहिती साठवली आहे तथापि इंटरनेट अभावी अपलोड झालेली नाही. आपण नेटवर्कमध्ये आल्यानंतर होम पेजवरील अपलोड पर्याय वापरून माहिती अपलोड करावी असा मेसेज दाखविला जाईल. तसेच खाली लाल लाईनमध्ये एक मेसेज फ्लॅश होताना दिसेल की इंटरनेट कनेक्टिव्हिटी अभावी माहिती अपलोड झालेली नाही, कृपया अपलोड बटन दाबून माहिती अपलोड करावी. अशा वेळी खातेदाराने नेटवर्कमध्ये आल्यावर होमपेजवरील अपलोड बटनवर क्लिक करून माहिती अपलोड करावी. त्यानंतर माहिती साठवली व अपलोड झाली आहे असा संदेश दाखविला जाईल. अशा प्रकारे तुम्ही ऑफलाईन मोडमध्ये केलेली पीक पाहणी नेटवर्कमध्ये आल्यावर अपलोड करू शकता.
गावामध्ये नोंदणी केलेल्या प्रत्येक खातेदाराला आपल्या गावातील संपूर्ण खातेदाराची पीक पाहणी या सुविधेतून पाहता येईल. त्याकरिता गावचे खातेदाराची पीक पाहणी या टॅबवर क्लिक करा. पीक पाहणी केलेल्या खातेदाराच्या नोंदी या यादीमध्ये हिरव्या रंगाने दर्शविलेल्या जातील. तसेच प्रत्येक खातेदाराच्या बाजूला डोळ्याचे आयकॉन दिलेले आहे. त्या डोळ्यावर क्लिक केल्यास त्या खातेदाराने केलेली पीक पाहणी तुम्हाला येथे पाहण्यास उपलब्ध होईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गावातील संपूर्ण खातेदाराची पीक पाहणी या सुविधेतून येथे पाहता येईल. धन्यवाद.